म्हणजे अमिताभजी Bachchan.
Amitabh Bachchan आमचे कस्टमर आहे इकडचे. जया बच्चन येऊन घेऊन जाते त्यांच्यासाठी कपडे इकडूनच.
तुम्ही जे तारक मेहतामध्ये कपडे पाहता चंपकलालचे, सो चंपकलालजी यांचे, हां, तर त्यांच्या अंगावर जे असे छान कुर्ता असतात ते सुद्धा इकडचेच आहेत आणि खूप सुंदर असा कुर्ता तुम्ही त्यांच्या अंगावर जो बघत असतात तो याच शॉपमधला असतो, खादी भंडारमधूनच असतो आणि खूप छान आहे.
हे पैरण पण ते घेऊन जातात. खादी भंडारमधूनच जातात.
सेलिब्रिटींच्या अंगावर वगैरे पाहिली असेल, म्हणजे जसं की आपण सचिन खेडेकरांची भूमिका असते किंवा त्यांनी भरपूर अशा भूमिका केलेल्या आहेत, किंवा जर तुम्ही एखादी पोस्टमनची भूमिका बघितला तर तुम्ही त्याच्या अंगावर वगैरे ज्या बॅग्स बघतात त्या सगळ्या खादीच्या ज्या बॅग असतात ह्या अशा इकडनं जातात.
पोस्टमॅनचे
आणि तुम्ही म्हणालात तसं की बऱ्याचदा आपण शूटिंगमध्ये
शूटिंगमध्ये पण जातात.
वाव, किती सुंदर आहे ही, म्हणजे असं घातल्यावर एक रिचनेस जाणवतो ना, अंगावर घेतल्यावरच.
सॉफ्ट असतं ना मटेरियल.
मटेरियल खूप सॉफ्ट असतं आणि खूप भारी आहे मटेरियल. जवळजवळ तुम्ही छान वापरली तर 4-5 वर्ष आरामात टिकणार.
आरामात.
हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. मंडळी, अंधेरी मार्केटमध्ये सध्या मी आहे. अंधेरीच्या नाडको शॉपिंग सेंटरमध्ये मी आलेली आहे आणि नाडको शॉपिंग सेंटर म्हटलं की सगळ्यात भारी दुकान म्हणजे कोणतं तर खादी वस्तू भांडार. सो ह्याच आज शॉपमध्ये मी व्हिजिट करणार आहे आणि हे तुम्हाला सगळं कलेक्शन दाखवणार आहे. सो व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की नक्की बघा आणि कुठचं कलेक्शन तुम्हाला आवडतं हे मला कमेंट करून मला नक्की कळवत जा. सो आता मी कुठे जाणार आहे हे तुम्हाला सांगते. नाडको शॉपिंग सेंटरमध्ये मी आहे सध्या. त्याच्या मागे नाडको शॉपिंग सेंटर आहे. नाडको शॉपिंग सेंटरला येण्यासाठी तुम्हाला अंधेरी वेस्ट स्टेशनवरनं बाहेर यायचं आहे. सो स्टेशनवरनं तुम्हाला मॅगडी समोर दिसेल. मॅगडी जेव्हा समोर दिसतं तेव्हा तुम्हाला लेफ्ट हँड साईडला वळायचं आहे, ST स्टँडच्या साईडला यायचं आहे. तिथेच राईट हँड साईडला तुम्हाला नाडको शॉपिंग सेंटर दिसेल. नाडको शॉपिंग सेंटरमध्ये गेल्यानंतर पहिलाच लेफ्ट, पहिलंच दुकान आहे खादी ग्रामोद्योग भांडार नावाचं. सो आपण आतमध्ये जाऊयात आणि त्यांचं सगळं कलेक्शन एक्सप्लोअर करूयात. चला माझ्यासोबत या. तर आता आपण खादी ग्राम उद्योग भांडारमध्ये आलेलो आहोत आणि माझ्यासोबत ताई आहे. खूप खूप स्वागत तुझं लोकमत सखीमध्ये. ताई, खूप असं छान मला खादी कलेक्शन बघायचं आहे आणि खादी ऑल टाईम फेवरेट आहे माझं. मला खूप आवडतात खादीचे कपडे आणि खादीमध्ये कपडे ऑल टाईम फेवरेट आहेत, कारण ते कम्फर्टेबल असतात आणि तेवढे छान असतात, सो टिकाऊही असतात. तर थोडेसे महाग असतात खादीचे कपडे, पण तुझ्याकडे स्टार्टिंग प्राईस काय रेंजमध्ये आहे?
हो. 275 पासून स्टार्टिंग आहे. ते
275 पासून. आणि काय 275 पासून आहे तुझ्याकडे?
टोपी येणार खादीची.
ठीक आहे. वाव, खूप
ते तारक मेहतामध्ये पण यूज करतात, घेऊन जातात कस्टमर.
ओके.
हां, ते Champaklal घालतात ते.
सो तारक मेहतामध्ये जी Champaklal,
का टोपी पण घालतात आणि हे पैरण पण असतं.
अच्छा, मग ही टोपी तुमच्याकडनंच घेऊन जातात का? तुमच्याकडनंच घेऊन जातात?
हो, आमच्याकडूनच घेऊन जातात.
क्या बात है! हे काहीतरी नवीन समजले. आणि तुम्ही जे तारक मेहतामध्ये कपडे पाहता चंपकलालचे, सो चंपकलालजी यांचे, हां, तर त्यांच्या अंगावर जे असे छान कुर्ता असतात ते सुद्धा इकडचेच आहेत.
हे पैरण पण ते घेऊन जातात.
आणि खूप सुंदर असा कुर्ता तुम्ही त्यांच्या अंगावर जो बघत असतात तो याच शॉपमधला असतो, खादी भंडारमधूनच असतो.
खादी भंडारमधूनच जातात.
आणि खूप छान आहे, मटेरियल मस्त आहे. पण ह्या कपड्याची काय किंमत आहे?
हे येणार 900.
900ला. सो वाव. आणि ह्याच्यामध्ये कलर्स आहेत अवेलेबल?
कलर्स हा येणार.
काय काय कलर्स अवेलेबल आहेत आणि साईज काय अवेलेबल असतात तुमच्याकडे?
38 पासून 48 पर्यंत येणार.
48 पर्यंत. सो अच्छा, हे कलर्स आहेत का त्याच्यामध्ये?
असे कलर पण आहेत.
वा, खूप सुंदर. हा काहीतरी वेगळा आहे, आपण हा एक बघूया का? एक थोडंसं वेगळं काहीतरी बघू. वा, हे असं सुंदर शर्ट पण खादीमध्ये तुम्हाला भेटणार आहे. सो 1000च्या आतमध्ये ना, 1000 पर्यंत.
हां, 1000 रुपीज.
सो खूप सुंदर आहे आणि खादी म्हटलं की ते दिसायलाही खूप सुंदर वाटते, एक रिच लुक येतो, थंड असतं.
ते घातल्यानंतर थंड असतं ते खादी.
हो, सो उन्हाळ्यासाठी एकदम बेस्ट.
खूपच चांगलं आहे.
मस्त. आणि हे नाडकोमधलं खूप फेमस सुद्धा आहे दुकान, तर तुम्ही नाडकोमध्ये आलात तर या दुकानात या. आज मलाही याचं खूप सिक्रेट कळालेलं आहे की इथून सेलिब्रिटी सुद्धा घेऊन जातात खादीचे कपडे.
घेऊन जातात.
तर सगळ्यांची फेवरेट असलेली मालिका तारक मेहता लाल, यामध्ये तारक मेहतामध्ये जे कपडे आपण चंपकलालजी यांच्या अंगावर पाहतो ते इकडच्याच दुकान.
इकडनंच जातात.
सो आता आपण पुढे बघूया. आता मला वाटतं की हे
खादीमध्ये शूटिंगसाठी एक बॅग पण घेऊन जातात.
ओ, ही बॅग, ही 750 बॅग, 750ची बॅग आहे ही.
750ची येणार ही.
आणि ही बऱ्याच तुम्ही सेलिब्रिटींच्या अंगावर वगैरे पाहिली असेल, म्हणजे जसं की आपण सचिन खेडेकरांची भूमिका असते किंवा त्यांनी भरपूर अशा भूमिका केलेल्या आहेत, किंवा जर तुम्ही एखादी पोस्टमनची भूमिका बघितलं तर तुम्ही त्याच्या अंगावर वगैरे ज्या बॅग्स बघतात त्या सगळ्या खादीच्या ज्या बॅग असतात ह्या अशा इकडनं जातात.
पोस्टमॅनचं
आणि तुम्ही म्हणालात तसं की बऱ्याचदा आपण शूटिंगमध्ये आणि खूप सुंदर आहे, कम्फर्टेबल बॅग आहे ही.
शूटिंगमध्ये पण जातात.
काय प्राइस आहे ह्याची?
750.
750. खूप सुंदर आहे आणि मस्त आहे बॅग ही. आपण ओपन करून दाखवूया प्रेक्षकांना. मस्त मोठीच्या मोठी बॅग आहे आणि दोन असे छान आतून खण आहेत. गिफ्ट म्हणून द्यायला खूप छान आहे ना, म्हणजे असे सासऱ्यांना किंवा तुमच्या बाबांना जसं खूप सुंदर आहे, त्यांना सुद्धा आवडेल अशी बॅग आहे.
हो, खूपच छान आहे. कोणाला पण देऊ शकता तुम्ही.
तर आपण पुढे बघूया. आपण आता शर्टमध्ये बघूया थोडं.
शर्टमध्ये असे येणार खादीचे, लाईट कलरमध्ये. हाफ स्लीवचे पण येणार, फुल स्लीवचे पण येणार. हे हाफ आणि फुल स्लीवचे शर्ट आहे.
सो ओके, हे कोणतं आहे? हे फुल स्लीव्ज आहे का?
हे हाफ स्लीव आहे, हे फुल स्लीव आहे.
आपण बघूया ते ओपन करून. सो हे फुल स्लीव्ज, सॉरी हे हाफ स्लीव्ज आहेत ना.
वाव, आणि कलर किती सुंदर आहे त्याचा, मस्त.
कलर भेटणार, खूप खूप सारे कलर आहे आमच्याकडे.
खूप छान आहे. काय प्राइस असते तरी स्टार्टिंग?
स्टार्टिंग येणार 1250 पासून स्टार्टिंग आहे.
1250 पासून. आणि खूप सुंदर, ह्याच्यामध्ये पण कलर्स अवेलेबल आहे ना?
कलर्स येणार, भरपूर कलर आहे याच्यामध्ये.
आणि साईज काय अवेलेबल असते ह्याच्यात?
38 पासून 44 पर्यंत.
44 पर्यंत. वाव. आणि हा फुल स्लीव्सचा आहे.
हे फुल स्लीव्स आहे.
सो हा आपण बघितला तो हाफ होता, आता फुल बघूया.
हाफ होता, हे फुल स्लीव्स आहे. हे 1650 येणार.
1650. आणि आहे म्हणजे कपडा, खादी हा कपडाच खूप प्रीमियम असतो आणि खूपच भारी असतो, त्यामुळे ते एक म्हणतात ना की येस.
खूप छान आहे, प्रीमियम असतं, क्वालिटी असते चांगली, पण कलर वगैरे पण एवढं जात नाही कधी. श्रिंक थोडंसं थोडंफार होतं कधी कधी, असं नाहीच होत पण थोडंफार कधी कधी होतं.
ओके. आणि याचबरोबर आता आपण थोडंसं स्वेटर्सवर पण जाऊया. हे काय आहे?
हे कुर्ता आहे, फुल स्लीवचा कुर्ता आहे हा.
फुल स्लीव्सचा कुर्ता आहे का?
हे 1650 येणार, 1850 येणार, वेगवेगळं आहे प्राईस.
बघू. खूप सुंदर. हँडलूम असतं ना आणि पूर्ण खादी, त्याच्यामुळे त्याचा एक वेगळाच फील येतो, म्हणजे हातात घेतल्या घेतल्या असं तो रिचनेस जाणवतो.
हो, खादी. एकदम सॉफ्ट मटेरियल असतं हे.
हो. तर अजून एक गोष्ट आहे जी मला खूप आवडली आहे आणि ती म्हणजे कळत नाही ॲक्च्युली की हा फोटो इथे का लावलाय, तो सांगाल का मला? म्हणजे अमिताभजी बच्चन.
Amitabh Bachchan आमचे कस्टमर आहे इकडचे. जया बच्चन येऊन घेऊन जाते यांच्यासाठी कपडे इकडूनच
ओके, अमिताभ बच्चनजी सुद्धा त्यांच्यासाठीची जी शॉपिंग असते खादीमध्ये ती सुद्धा इकडनं केली जाते.
खरेदी.
आपण बघू शकतो की अमिताभजी बच्चन इथे बसलेले आहेत आणि छान असं खादी, एक मिनिट, ह्याला काय म्हणतात?
चरखा.
चरखा. हा खादीचा जो चरखा आहे त्याच्यावर बसलेले दिसतात आपल्याला आणि त्यावर अमिताभ बच्चनचा फोटो
जया बच्चन स्वतः येऊन घेऊन जाते.
इकडनं ना. सो ह्या शॉपमध्ये जया बच्चन जी आहेत त्या येतात आणि अमिताभ बच्चनजींसाठी शॉपिंग करून सगळी घेऊन जातात. मला हे नवीन <laughs> मला खूप भारी वाटतंय आणि मस्त. म्हणजे तुम्हाला सुद्धा आता खादीमध्ये जर काही घ्यायचं असेल, सो खादी सिल्क सुद्धा मिळतं ना तुमच्याकडे?
हो, खादी सिल्क, मटका सिल्क, रॉ सिल्क सगळं आहे आमच्याकडे.
खादी.
वुलनचे शॉल वगैरे लेडीजसाठी, जेंट्ससाठी सगळंच आहे आमच्याकडे. मफलर वगैरे, टोपी वुलनची, सगळंच आहे आमच्याकडे.
ओके, क्या बात आहे. सो तुम्हाला हे सगळं कलेक्शन हवं असेल तर तुम्हाला कुठे यायचंय? या शॉपमध्ये, खादी भांडारमध्ये. तर आता आपण स्वेटर बघूया. तर स्वेटर पण, हे पण खादीमध्ये आहे की हे खादीमध्ये नाहीच येणार ना?
वुलनचं आहे, वुलनमध्ये असतं ते. नाही, पण वुलनमध्ये घेऊन जातात इथून, खादीमधून घेऊन जातात.
ओके.
शूटिंगसाठी पण जातं, असं पण घेऊन जातात.
ओ मस्त आहे आणि कपडा खूप छान आहे, उलनचा आहे आणि एकदम मस्त सॉफ्ट मटेरियल आहे. खूप छान आहे, मस्त अंगाला खूप छान वाटतंय, सॉफ्ट आहे, एकदम सॉफ्ट मटेरियल आहे, मस्त आहे आणि थोडं फॅन्सी पण येतं, त्यामुळे तो दिसायला पण खूप क्लासी दिसेल.
सॉफ्ट मटेरियल, एकदम सॉफ्ट आहे.
छान जर तुम्हाला कॅरी करता आला तर खूप सुंदर वाटेल. आता आपण पुढे बघूया. हे काय आहे?
जेंट्सचं स्वेटर आहे, लेडीजचं होतं, हे जेंट्सचं स्वेटर आहे.
हे आता आपण बघितलं ते लेडीजसाठी होतं. अजून पण तुमच्याकडे स्वेटरमध्ये भरपूर व्हरायटी आहे.
भरपूर आहे ना, हे सगळे व्हेरायटी आहे, कलर आहे.
वाव, खूप सुंदर आहे. काय प्राइस आहे याची?
हे 1650 येणार.
1650.
हे 2500चं आहे.
वाव, खूप सुंदर आहेत. म्हणजे इकडची प्रत्येक गोष्टी हातात घेतल्यावर अशी कळते की सॉफ्ट मटेरियल एकदम भारी.
सॉफ्ट आहे एकदम, मस्त आहे.
तर आता आपण थोडं साड्यांमध्ये जाऊयात आणि लेडीज व्हरायटीमध्ये जाऊया. तर आता आपण हे बघूया हँड ग्लोव्ज.
लेडीजचे हँड ग्लोव्ज आहे, जेंट्सचे पण आहे, लेडीजचे पण आहे.
हे लेडीजसाठी आहेत का? हे काय आहे तरी प्राईस?
हँड ग्लोव्ज आहे 350.
कितीला? 350. ओके, सो 350ला तुम्हाला हँड ग्लोव्ज मिळणार आहेत. आणि आता आपण साड्यांमध्ये जाऊया. आ हा हा,
हे साडी येणार अजरक प्रिंटमध्ये खादीची,
खूप सुंदर. खादीची अजरक प्रिंटमध्ये खादी, खादी कॉटन.
खादी कॉटन.
काय प्राइस याची?
हे 2000ची आहे.
वाव, काय सॉफ्ट मटेरियल आहे, आपण बघू शकतो. खूप सुंदर, कमाल आहे.
त्याच्यामध्ये कलर पण येणार, हे सगळे वेगवेगळे कलर.
वा
हा कलर आहे दुसरा वेगळा.
वाव, काय सुंदर साडी आपण पाहू शकतो. खूपच छान साडीचे कलर बघू शकतो आपण आणि डिझाईन आणि मुळात मटेरियल खूप सुंदर आहे. ब्लाऊज पीस घ्या का?
हे ब्लाऊज पीस आहे, ब्लाऊज पीस सोबत येणार त्याच्या.
अच्छा, म्हणजे तुम्ही कट करून ठेवता का ब्लाऊज पीस?
हो हो, आतमध्ये कट करून ठेव.
हे बघा, आतमध्ये असा कट ब्लाऊज पीस सुद्धा असतो. खूप सुंदर आहे. आता आपण पुढे हे बघूया.
इकतची साडी आहे ही, 4500ची येणार खादीमध्ये.
वा, खादीमध्ये इकतची खूप सुंदर आहे. इकत कॉटनमध्ये जर तुम्हाला अशी छान साडी हवी असेल तर 4500 पर्यंत येते ना?
4500ची.
वा, आणि अजून आहेत साड्या तुमच्याकडे?
ना आता
एवढ्याच आहेत. ओके. आणि हे जे मागे मला दिसतंय ते काय आहे?
ते मटेरियल आहे सगळं प्लेन मध्ये.
जेंट्ससाठी मटेरियल. सो आपण शर्ट वगैरे शिवून घेऊ शकतो.
शर्ट, कुर्ता काही बनवू शकतात तुम्ही.
ओके, सो आपल्याला हे वर दिसतंय ना, त्याला मटेरियल आहे आणि मटेरियल सुद्धा तुम्हाला इथे सुट्टं मिळू शकतं. याचबरोबर सेकंड त्याच्या खालच्या लेनमध्ये तुम्हाला स्वेटरची, लेडीजची स्वेटरची पूर्ण व्हरायटी.
लेडीजचं स्वेटर आहे, लेडीज जेंट्स वगैरे सगळेच आहे.
येस,
इथे सगळे कुर्ते आहे जेंट्ससाठी आणि ते लेडीजचे आहे.
हां, जेंट्ससाठी. आणि त्याच बाजूला थोडंसं जे दिसतंय ते लेडीजसाठी आहे. पण हे शॉप बऱ्यापैकी मुलांसाठी खूप फेमस आहे. सो पुरुषांसाठी जर
हो, लेडीजसाठी पण चांगले आहे. आता सगळं लेडीजचं पण आहे, कुर्ती वगैरे, पायजामा वगैरे, खादीचा पायजामा पण आहे लेडीजसाठी.
वाव, पायजमा कसा आहे हा?
हे लेडीजसाठी हे येणार 1500 पर्यंत येणार, 1200 1500 पर्यंत
वाव, खादीचा पायजमा आहे. सो हा खूप सुंदर आहे पायजमा ॲक्च्युली. सो तुम्हाला पायजमा हा घेऊन त्याच्यावर तुम्ही कोणतीही कुर्ती घातली तर तुम्हाला सुंदर वाटणार आहे.
चालेल,
म्हणजे असं नाही की ह्यावर खादी घालायला लागेल. सो तुम्ही एखादी कॉटनची छान कुर्ती घातली तरी त्यावर तुम्ही छान वाटेल.
मस्त वाटणार.
जर जसं ही कुर्ती एकटाची आहे, ही लॉंग आहे ना?
हे कुर्ती येणार इकतची आणि हे शॉर्ट कुर्ती येणार अशी.
वाव, किती सुंदर आहे ही. म्हणजे असं घातल्यावर एक रिचनेस जाणवतो ना, अंगावर घेतल्यावरच.
सॉफ्ट असतं ना मटेरियल,
मटेरियल खूप सॉफ्ट असतं आणि खूप भारी आहे मटेरियल. जवळजवळ तुम्ही छान वापरली तर 4-5 वर्ष आरामात टिकणार.
आरामात. ही शॉर्ट कुर्ती येणार 1500ला, ही 1000ला,
येस. कितीला असतात हे कुर्तीज? 1500. आणि ही 1000. खादी कॉटन ना?
खादी कॉटन.
ही खादी कॉटनची कुर्ती आहे.
हे म्हणजे सगळे व्हेजिटेबल प्रिंट असतात.
हे व्हेजिटेबल प्रिंट असते ना, त्याच्यामधून बनवतात हे.
ओके.
व्हेजिटेबल असतं ना प्रिंट, त्याच्यामधून बनवतात हे सगळं.
ओ नाईस.
म्हणजे स्किनला काही साईड इफेक्ट नाही होणार.
साईड इफेक्ट नाही.
साईड इफेक्ट अजिबात नाही होणार.
खादी कॉटन तसंही खूप छान असतं आपल्या बॉडीसाठी.
हे पायजामा आहे हे पण.
सो सुटसुटीत आणि आपली संस्कृती असल्यामुळे ते कसं आहे ना, ॲक्च्युली जे आपण पूर्वजांपासून वापरत आलेलो असतो तेच आपण जर वापरलं तर म्हणतात ना, जी आजी आपली जे करायची तेच आपण आत्ता केलं पाहिजे फॉलो. सो तेच आपल्यासाठी योग्य होतं. तेच निसर्गाने आपल्यासाठी दिलेलं आहे आणि निसर्गाने दिलेलं ते आपण फॉलो केलं तर ते आपल्यासाठी नेहमीच चांगलं असतं.
खूपच चांगलं आहे.
तर निसर्गाने दिलेली गोष्ट आहे khadi cotton. So khadi cotton जर तुम्ही वापरलात तर रॅशेस नाही होणार. सो केमिकल नसतं त्याच्यामध्ये, त्यामुळे ते सगळ्या गोष्टी बॉडीसाठी खूप छान असतं.
नाही, ते बॉडीला थंड असतं ते.
सो त्यामुळे खादी कॉटन ऑल टाईम आरोग्यासाठी चांगलं आहे. वा, हे बघा, खूप छान अशी प्लाझो सुद्धा आहे इथे, मस्त, खूपच भारी आहे.
व्हेजिटेबल प्रिंटमध्येच आहे, खादीचा विथ दुपट्टा येणार आहे.
दुपट्टा येणार, वा खूप सुंदर. आता हा पायजमा आहे आणि हा दुपट्टा
पायजामाचं मटेरियल आहे. आणि मग वरचं टॉप आहे.
आणि हा टॉपचं एक छान पीस 1650ला.
1650 आहे.
आता हे सगळं झालं, आपण बघूया थोडंसं बॅगकडे जाऊया. सो त्यांच्याकडे बॅग दिसल्या तर मी म्हटलं मला थोडा बॅग पण दाखवा. तर आता आपण बॅगचं कलेक्शन बघूयात. खूप सुंदर बॅग आहे आणि जूट मटेरियल हे पण कितीला ही स्टार्टिंग प्राइस काय आहे?
हे सगळे जूट मटेरियल मध्ये येणार. हा, जूट मटेरियल, हे पण जूट मटेरियल मध्ये. ही 1000 पासून स्टार्टिंग आहे, वॉलेट पासून.
हो, मस्त वॉलेट आहे यांच्याकडे आणि छान असं कप्पे सुद्धा आहेत त्याला, दिसायला खूप सुंदर वाटते आणि रिच लुक हवा असेल, एकदम छान क्लासी लुक, तर हा तुम्हाला तो फील देतो. तर आता ही बॅग मला खूप आवडली होती, मगाशी आल्यालाच मला ही दिसली आणि हा फेवरेट कलर आहे माझा येल्लो, तर त्याच्यामुळे मला हे कॉम्बिनेशन खूप सुंदर वाटलं. आणि ही अशी तुम्ही छान घेऊ शकता, अशी सुद्धा घेऊ शकता, मस्त अशी घेऊ शकता. आणि त्याला छान असा बेल्ट सुद्धा आहे आतमध्ये, तर तुम्हाला बेल्ट हवा असेल तर तुम्ही असा बेल्ट लावू शकता. आता आपण कप्पे बघूया ह्याच्यामध्ये किती आहेत. 1, 2 आणि आतमध्ये 2 कप्पे आहेत. हा छोटा एक कप्पा आणि आतमध्ये असा एक चोर कप्पा छान दिला चेनसाठी. सो असा कप्पा आहे, 1, 2, 3, 4 आणि हा पाचवा कप्पा. सो तुमचं सगळं सामान ऑफिससाठी परफेक्ट आहे. सो एक छोटा डब्बा, छोटी पाण्याची बॉटल, पर्स, पैसे, मोबाईल, तुमचं इयरफोन्स, हे सगळं ह्या बॅगमध्ये छान राहू शकतं. खूप सुंदर ही बॅग. त्याचबरोबर ही एक मला आवडली आहे बॅग, मस्त मोठी बॅग आहे. याची काय प्राइस आहे?
2700.
2700. आणि ही पण सुद्धा अशीच मस्त आतमधून मस्त जागा असलेली बॅग आहे, खूप मोठीच्या मोठी. सो खूप छान आहे, मला आवडली ही पण. आणि ही तर खूप सुंदरच बॅग आहे बघा, मस्त मोठी आहे. याच्यात तुम्ही तुमचा लॅपटॉप वगैरे सुद्धा कॅरी करू शकता.
हा, पाण्याची बॉटल वगैरे सगळंच तुम्ही ठेवू शकतात.
सगळं लॅपटॉप, तुमचा डब्बा, तुमची पाण्याची बॉटल, तुमचे पैसे, तुमचे कार्ड्स, तुमचं वॉलेट, तुमचं मोबाईल, इयरफोन, सगळं तुमचं ह्या बॅगमध्ये राहणार.
सगळंच सगळंच येणार.
जर तुम्हाला अशी 4 दिवसाचे कपडे पण घेऊन जायचे असेल तर तुम्ही त्यात घेऊन जाऊ शकता.
आरामात घेऊन जाऊ शकता.
हे सगळं कलेक्शन ना तुम्हाला कपड्यांचं खादी कॉटनमध्ये या खादी भांडारमध्ये मिळणार आहे. याचबरोबर हे तुम्हाला मी कपड्यांचं दाखवलं, इथे तुम्हाला अजून भरपूर व्हरायटी मिळते, जे खूप सुंदर सुंदर होम डेकॉर पीसेस असू दे.
असे गिफ्ट सेट पण देणार आमच्या इथे असतात असे खादीचे.
हां, हे असे ना, हां, तर असे छान तुम्हाला गिफ्ट आयटम्स हवे असतील तर ते सुद्धा मिळतात. सो बरंच खूप काय काय मिळतं इथे. तर हे सगळं कलेक्शन जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सुद्धा ह्या दुकानात या आणि हे सगळं कलेक्शन नक्की घ्या, कारण की एवढं सुंदर कलेक्शन आहे ना. खादी म्हणजे ऑल टाईम फेवरेट, मी मगाशीच म्हणाले. सो तुम्हाला सुद्धा खादी आवडत असेल आणि तुम्ही मुंबईमध्ये शोधत असाल की खादीच्या गोष्टी, खादीपासून बनवलेले कपडे, खादीपासून बनवलेले बेडशीट्स, खादीपासून बनवलेल्या चादर, खादीपासून बनवलेल्या शर्ट्स, जेंट्सचे कुर्ता, लेडीज कुर्ता, हे सगळं जर तुम्हाला हवं असेल तर हे शॉप आज जे मी तुम्हाला एक्सप्लोर केलं आहे ते तुमच्यासाठी परफेक्ट आहे.
कुर्ता.
जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे नक्की या आणि इकडनं खरेदी नक्की करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप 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 प्रेम करा. Thank you so much.